महानगरपालिकेच होणार आहे आम्हाला माहिती मिळालेली त्याच्याप्रमाणे की नगरपालिकेच्या शेवटच्या टप्प्यातच जेडपीच इलेक्शन जा जाहीर होईल आणि या दृष्टिकोनातून सगळ्यांना प्रश्न पडला असेल की लोकसभा झाली विधानसभा झाली वर्षभर बाहेर कधी आले नाही आणि अचानक ना आज पक्षाची बैठक घ्यायला कशा आले आदरणीय पवारसाहेबांनी सुप्रियादानी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेसाहेबांनी जयंत पाटलांनी ज्या बैठका राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या झाल्या मागच्या आठवड्यामध्ये त्यात त्यांनी पूर्ण जिल्हाभर फिरायला मला सांगितलं नाही तर मी माझ्या लोकसभा मतदारसंघ सोडून दुसरीकडे ढवळा केली नाही कार्यकर्ते येत होते त्यांची थे थे कामं मार्गी लावत होतो परंतु आता अधिकृत पक्षाने मला सगळीकडे फिरायला सांगितलेलं आहे आणि जबाबदारी टाकलेली आहे म्हणून आजची बैठक ही लागलेली आहे आणि सर्व सूचना ज्या काही आदरणीय पवार साहेबांनी साहेबांनी सुप्रियांनी आणि प्रदेशाध्यक्षांनी दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी जिल्हाध्यक्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आम्ही पार पाडणार आहोत मोळ तालुक्याची राजकीय परिस्थिती अत्यंत विचित्र झालेली तुमच्या सगळ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत अनेक चर्चा ऐकतोय आम्ही सुद्धा पेपरच्या माध्यमातून असेल काही कार्यकर्ते समक्ष येऊन बोलतायत की काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेले जे आजीदादांच्या राष्ट्रवादीत होते आणि काही लोकांचं एक आघाडी करून लढायचं चाललेलं आहे परंतु मी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे कोणत्या आघाडीच्या चिन्हावरती बिलकुल लढणार नाही पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सत्तर टक्के हे युवकांना नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची तेच तेच चेहऱ्या नाही जे कार्यकर्ते काहीच नसताना संकटाच्या काळात पवारसाहेबांच्या मागे उभं राहिले त्या सगळ्यांना संधी द्यायचं काम या माध्यमातून होणार आहे तर मूळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांचा पक्ष हा महाविकास आघाडीवर युती करत की जे महाविकास आघाडीचे नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढाय तयार आम्ही म्हणत नाही राष्ट्रवादी चिन्हावर लढायचं सेना असेल काँग्रेस असेल त्यांनी त्यांच्या चेन्नावर लढावं योग्यता असेल वाटाघाटीमध्ये जागा पंचायत समिती असेल नगरपालिकेची असेल जेडपीचं असेल सोडू परंतु एक वेगळी आघाडी रजिस्ट्रेशन करायची आणि त्याच्यावर लढायचं आणि पुन्हा इकडे तिकडे उड्या मारायच्या हे होणार नाही एक वेळ आमचं एकही पदाधिकारी निवडून नाही आला चालेल परंतु लढा देणार आहे आणि नवीन कोय उभे मारण्याचं काम या त्यामुळे निश्चिंत राहा आपण लढणार आहे पवार साहेबांच्या आदेशाने लढणार आहे आणि नवीन फळी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय पवारसाहेब आदरणीय सुप्रियाताई शशिकांत साहेब जयंत पाटील साहेब आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक स्ट्रॉंग फळी आणि नवीन तरुण कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी संधी द्यायचं काम आपण करणार आहे जिल्हा लेवलला म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातील मी एकटे निर्णय घेणार नाही जिल्हाध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली पक्षाने सगळे आजी माजी आमदार खासदार आणि काही सेलच्या अध्यक्ष यांची एक कोर कमिटी केलेली आणि काही ज्येष्ठ मंडळी असतील की ज्यांना अनुभव आहे अशांची एक कोर कमिटी केलेली ती कमिटी आख्या जिल्ह्यातल्या नगरपालिका जे पी पंचायत समिती या सगळ्या इलेक्शनची उमेदवारीची तिकीट फायनल करणार आहे त्यामुळं कार्याध्यक्षांनी आणि जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आप इच्छुकांनी आपापले अर्ज पक्षाच्या विविध नमुन्यामध्ये त्यांच्याकडे ती सुपूर्द करावी लवकरच जिल्ह्याचा दौरा आम्ही पूर्ण करतो आहे आता उद्या कुर्डवाडीची बैठक आहे त्यानंतर करमाळा सांगोला बार्शी आणि अक्कलकोट आणि मंगळवेढा अशा आम्ही बैठका येत्या दोन तीन दिवसामध्ये सगळ्या संपवतो आणि त्यानंतर कोर कमिटी एका ठिकाणी बसेल आणि आलेल्या अर्जातून उमेदवार निवडेल आणि त्याच पद्धतीने जिल्हाध्यक्ष सेना असेल परत काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीची संलग्न असलेल्या सर्वच पदाधिकाऱ्यांशी चर्चा करेल एखाद्या ठिकाणी समविचारी कोण व्यक्ती येणार असेल त्यांचाही आम्ही विचार करू परंतु आमच्या हीच राहील की विद्यमान सरकारच्या विरोधात ज्यांना काम करायचं आहे अशानीच आमच्या मध्ये यावं आम्ही कुठं सेटलमेंट करण्याचे महागडीच पडणार नाही परंतु कडवा लढा देण्याचं काम शरद पवारांचे आणि विजय मावळे या जिल्ह्यामध्ये करतील हा ठाम विश्वास मी तुम्हाला सगळ्यांना देतो त्यामुळे खचून जायचं नाही संख्येवरून अवलंबून राहायचं नाही ना लोकसभेत दिसलेला आहे संख्या कुठं होती आणि काय चमत्कार झाला आज सुद्धा तेच वातावरण आहे आणि आपल्याला लढायचं आहे ते शेतकऱ्यासाठी लढायचं आहे सुशेध बेकारांसाठी लढायचं आहे गोरगरीब जनतेसाठी लढायचं आहे हा लढा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या सगळ्यांची साथी जी आम्हाला गरज आहे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की सत्ता असू नसू तुम्ही पवारसाहेबांवरची निष्ठा कुठं ढळून दिलेली नाही आहे निष्ठा ढळून दिलेली नाही त्यामुळं आपण लढणार आहोत त्यामुळं तयारीला लागा बिनधास्त तयारीला लागा सगळ्यांनी काही करून आपण हे इलेक्शन चांगल्या पद्धतीने लढायचे आणि शांत डोक्याने लढायचे एवढं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आश्वासित करतो आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा ला ला ला.